नमस्कार, ओळख द्या ना तुमची.
नमस्कार. आम्ही खरपुड, शुभम रमेश मगर, राहणार खरपुडी, जिल्हा जालना.
जालना. छान अशी गाडी पळाली मगाशी आपला संदीपभाई माली. आज यांच्या नियोजनामध्ये मला वाटतं हा याचं नाव काय, हारण्या उतरवलं आहे.
हरण्या.
एक त्यांच्या दावणीला एक चांगला बैल पळतोय अर्जुन म्हणून, त्याचा पण करार आहे. आणि एक चांगली गाडी पळवली, अतिशय मुंबईमध्ये चर्चेत असलेली गाडी होती समोरून, ती पण खूप छान होती. लढत एक चांगली झाली प्रेक्षकांना पाहण्यासारखी. काय बोलाल आजच्या लढतीविषयी आणि बैलाची माहिती द्या मला संपूर्ण.
हा बैल अं, खरपुडीचा आहे, जालना जिल्हा. हा तिकडे सेकंद काट्यामध्ये पळतो. आता भाईनं फोन लावला होता यांच्याजवळ, भाई म्हणे यायला, म्हणे बैल उतरायला लागत तिथं. तर तीन चार दिवस झाले आम्ही आलेलो बैल घेऊन. तर भाईनं नियोजन केलं, छान अशी गाडी पळाली. तो बैल बी टॉपचा आहे अर्जुन.
अर्जुन मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, हां अखंड महाराष्ट्र गाजवलं त्यांनी.
मुंबई आणि सातारा सा तिकडं गाजलेला आहे बैल तो. हा,
आणि याचं पण काही सेकंडचे काही आहेत का?
याचे हे तिकडं याला वाशिमला एक खेळ होता आमच्या इकडे विदर्भ केसरी म्हणून, तिकडं एक नंबर केलेला आहे. आणि इकडं दोन तीन नंबर केले यंदा.
आणि मला वाटतं मुंबईला पहिल्यांदाच पळतोय का?
हा पहिल्यांदाच पळाला मुंबईला.
आणि अगदी एकदम म्हणजे आजच्या मैदानाची सर्वात मोठी लढत होती, म्हणजे आजच्या मैदानाची जी सर्वात आधी लढत झाली ना सर्वात मोठी, ती हीच लढत होती.
हा,
काय बोलाल, बैल छान पळाला, तुम्ही अपेक्षा केली का मुंबईमध्ये पण इतका पळेल?
अपेक्षा तर होती बा, कारण बैलावर विश्वास होता. बैल म्हणजे आता लोक जिथं जिथं गेलो बैलाच म्हणजे असं आहे, बैलावर विश्वास आहे. म्हणजे बैल असा मागं येत नाही असं बैल.
लावतो फोन, आवाज येत नाही, रेंज कमी.
बैल म्हणजे कम से कम अं, एक दीड व- वर्ष बैल खुरकुतामध्ये घावळा होता. लाळी लाल खुरकूत जाते त्याला. एक दीड ब- वर्ष बैल बांधून होता. तर तिथून मग यंदा दहा पंधरा नंबर केले. मग भाईचा फोन आला, भाई म्हणले बैल उतरा आपली इथं. तर या भाईची इथं बैल उतरला.
म्हणजे मोठ्या दावणीला मुंबईला एकदम मोठी दावण म्हटली तर भाई, आणि आज त्यांचा या मुंबई बैलगाडा संघटनेमध्ये एक मोठा पद आहे, अध्यक्ष म्हणून ओळख आहे त्यांची
हा, आ- आमचं काहीतरी नशीब असेल ते, कारण बहिणा आम्हाला बोलून घेतलं. कारण भाईचं नियोजन बी एक नंबर आहे भाईचं, त्याच्यामुळं भाईच्या दावणीला आलो. बैल सुंदर अशी गाडी जुळली बहिणा. तो बैल टॉपचा आहे, आमच्या इकडे पळत होता बैल तो बी अर्जुन.
अर्जुन. आणि आता हरण्या हरण्या आता तुम्ही म्हण म्हणाला की सेकंडमध्ये पळतोय, तिकडचा पल्ला कमी असतोय, आज मुंबईचा खूप मोठा पल्ला होता, काय बोलाल?
नाही, बैलावर विश्वास होता, बैल पळू शकतो ना बैल, कारण तिकडं बी पळायला होता बैल. म्हणजे आम्ही तिकडं दोन दोन तीन तीन फेरे काढावं सेकंद काढायला त्याचे, कारण बैलावर विश्वास होता की हे धुरकरी होते आमचे तिकडे, हेच बैल चालवता तिकडं.
तिकडे किती दिवसामध्ये पळवतात?
रोज
रोज पळवतो तिकडं रोज.
रोज पळवतात
एक दिवस ठेपा नाही.
हा, आणि तिकडं कसं एक एक दोन दोन फेरे काढा लागत तिकडं आमच्या इकडं.
आणि एक एक दोन दोन फेरे पण करतात.
हा, नंबरासाठी
हा,
आणि आता मग मगाशी तुम्ही बघितली फाटी पण खूप छान होती, काय बोलाल फाटीविषयी?
फाटी नियोजन बी एक नंबर केलं होतं त्यांनी, बॅरिगेड
नाही, पाटी एक नंबर होती. पाटील नाव ठेवलं जागेला.
नियोजन मला वाटतं या नियोजनाची मुंबईकर वाट बघतात.
बॅरिगेड.
बघा आज मला वाटतं मुंबईला बिंजोरला पहिल्यांदाच इतकी मोठी बक्षीस आहेत, कारण
हो.
बक्षीसच आहे आहे पुन्हा पब्लिकचा कुठलाही त्रास नाही आजच्या मैदानात.
हा प पब्लिक पण खूप छान आज सहकार्य करतोय. विशेष म्हणजे ना बॅरिकेड जे बसण्यासाठी पब्लिकला स्टँड सुद्धा बिंजोरला पहिल्यांदा जात आहेत.
हा, पहिलेच बार.
भाईंच्या विषयी काय बोलाल अजून?
भाई काय, भाई राजा माणूस आहे भाई. कारण भाईना मला दोन तीन दिवस अशी सोय केली ना भाईना, तर भाईचं काही असं उपकार फिटणार नाही आम्हाला भाईचे असे.
इथून पुढं हा बैल समजा बाईचीच नाव पळून मुंबईला कधी आला तर
बाईच्याच नावानं
म्हणजे तुम्ही आज एकच याच्यामध्ये क्षणामध्ये निर्णय घेतला.
निर्णय.
कुठेतरी त्यांचा एक त्यांचा एक साधा साधापणा म्हणजे एक बाईंचा,
बैल मुंबईत आला. हा, त्याचा म्हणजे भाईच्या स्वभावामुळे आहे ना, बैल कधी बी मुंबईला आला तर बैल भाईच्याच नावानं पळतो.
हा, कारण भाईचा स्वभाव चांगला आहे भाईचा
बाईच्याच नावाने पाहिलं.
आणि भाईच्याच नियोजनामध्ये पळून.
आत
बाई ज्या बैलात म्हणते त्याच बैलात बैल.
बरोबर. आता बैलाविषयी मला माहिती दे ना, तुमच्या दावणीला कसा आहे हा बैल?
ह्यो गाडीतून घेतलेला आहे ना, लहान होता.
ए, योगेश मटाले यांच्या गाडीतून घेतलेला आहे.
तेव्हा किती वय होतं त्याचं
काय आठ महिन्याचा होता,
आणि आता किती दाती झालाय?
चार
चार जाती झालेला आहे.
म्हणजे तीन वर्ष झाला तो.
हा, तीन वर्षाचा.
तीन वर्ष झाला. आता तीन वर्षामध्ये आज मला वाटतं मुंबईला पहिल्यांदा पळाला पाहिजे.
पाहिलं.
हा, पहिल्यांदाच पळाला मुंबईला.
गाडीवर ड्रायव्हर पण तुमच्या इकडचाच होता कोणी?
नाही, आमचा ड्रायव्हर आहे तिकडं.
तूच होता ना?
हा,
हं. काय
नंबर केले गेल्या वर्षी, नंबर गाजेल, नंबर दिला त्यांनी त्याला.
हा का?
एकच नंबर गेले.
आणि काय बोलणार, गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळत, गाडीची नाही
समोरची गाडी पण खूप छान होती, तिच्याविषयी काय बोलाल तुम्ही?
नाही गाडी ती बी खास पळत होती ना, गाडीला दोन्ही नाव ठेवायला जागा नव्हती. आता ती शर्यत हारजीत होणारच.
ते नाही एका मग हार होणारच, बरोबर आहे, ही बात बरोबर आहे. आज मुंबईला म्हटलं ना, अं, भाई झालं किंवा मुंबईचे भरपूर सारे गाडा मालक आज जरी म्हणजे आज गाडी झाली ना तर उद्या पायऱ्यात पण लगेच पळतात.
हा लगेच, तसं काही नाही ना.
काय खेळाबद्दल काय बोलाल?
नाही, खेळ एक नंबर आहे ना. आणि डेली समजा भाईची गाडी आणायला मीच राहतो. अर्जुन असो, पाखरे असो, बादल असो, भाई मलाच बोलवते काय.
आणि क- जो तुम्ही नियोजन बघता, मुंबईला भरपूर सारी मैदानं होतात, आजचा हा नियोजन कुठेतरी वेगळा आहे,
हा, वेगळं म्हणजे इथं प्रेक्षक मंडळी जी बसायला आहे त्याला हे पुन्हा बॅरिगेट, हा इतकं खास आहे, कारण की इथं पब्लिकचा कुठलाही त्रास नाही.
स्टँड बनवलंय.
खाली मांडतो तिथं नाही, पुढं निकालाला नाही. मैदान द्यावं तेवढे धन्यवाद पंच कमिटीला.
आज पब्लिकने पलवलं ना हरण्या, दोन्ही साईडनं पलतोय का?
हा, पब्लिकनंच पळत होतो, पब्लिकनंच पळतो.
दोन्ही साईड म्हणजे आपले तुम्हाला पंढरी शेठ फडके ते माहितीच असतील अ, मुंबईचे.
हा,
आज त्यांचं एक वाक्य होता की दोन्ही साईडनं पळेल तो खरा बिंजोरचा बादशाह.
भाष्य. हा,
आणि प्रत्येक गाडा मालक आता प्रयत्न करतात की त्यांचा बैल दोन्ही साईडनं पळावा. आता तुम्ही पण कसं शिकवलं, काय सांगाल?
नाही आमच्या इकडे म्हणजे तो लहानपणापासून दोन्ही खांद पळतो आणि मग दोन्ही खांद पळा जायचं, त्याच्यामुळे त्याला पब्लिकचंच ठाम केलं दोन्ही खांद. हा,
पब्लिकचा काम केलं. आणि मुंबईला तर पब्लिक तुम्हाला माहिती आहे. आणि तुमच्या इकडे मला वाटतं पब्लिक असतंय पण बॅरिकेड नसतात ना वाटतं, घोडागाडी होत, घोडागाडी नाही, सेकंडवालं, पण ती पब्लिक लांब असते उभी का?
कारण बॅरिगेट नसतं नाही, आम्ही घोडागाडीवर नाही, सेकंद सेकंद. हा, नाही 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 आमची पब्लिक बुडाला जशी आता आहे का आपल्या याला मांडतो आपण गाडी, हा ती दोर राहते फक्त.
ती पूर्ण परत असते,
किती माता चारशे पाचशे फूट पब्लिक नसते, पण बैल तेवढ्या पब्लिकमध्ये पळाला काय आणि या पब्लिकमध्ये पळाला काय, पण ती पब्लिक आहेच ना शेवटी.
पब्लिकच आहे.
हा, पाचशे फूट आहे काय आणि हजार फूट, पण पब्लिक आहेच ना.
अ, नादाबद्दल काय बोलाल? खरोखर एक चांगला असा नाद देव आपण जोपासतात. बैल आज बघा, अ, काही वर्षापूर्वी जी बैलं होती ती कापायला जायची, आज आपण त्या बैलांचा किती सांभाळ करतो, आपल्या पोटच्या पोरा देखील आपण ते एवढं जीव लावतो.
लेकरा बाळाला जीव लावित नाही एवढा जीव लावतो आपण त्याला.
बरोबर आहे.
आता विचार करा, जर समजा हाच नसता हरण्या तर मग तरी साहजिक समजा मी बाईकडे येतो जातो, पण या हे कधी आले असते मुंबईत, समजा हा नंदी नसतात तर, बरोबर आहे.
ते कधी आले तेच ना. आणि आजची आठवण पण कधी राहिली असती.
ही आठवण पुन्हा भाईचं न्यायची कधी गाठ झाली असती. हा आहे म्हणून त्याची आणि भाईची भेट झाली ना.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं हा नाद आहे ना चालूच राहावा, कुठं काही घालघोट नाही हो.
चालूच राहावं. आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून काय मेसेज देणार की आपण हा खेळ कसा करावा?
मैत्रीपूर्ण गाडी झाली, वर आले माझ्यात एका हॉटेलमध्ये जायचं, सगळ्यांच्या घ्यायचा.
चालेल, धन्यवाद. आता जास्त वेळ नाही घेत तुमची, कारण आता दुसऱ्यांदा मग गाडी करायची आहे भाईची. अं, पहिला गुलाल घेतला, तुम्हाला अभिनंदन आणि दुसऱ्या गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.